सीना नदीला आलेल्या महापुरामुळे सोलापुरातील जिल्हा परिषद शाळांना बसला फटका. सोलापूर जिल्ह्यातील 431 जिल्हा परिषद शाळांचं मोठं नुकसान. जिल्हा परिषद शाळेतील साहित्याच्या नुकसानीसह शाळेच्या इमारतीला पडले तडे. मोहोळ, करमाळा, माढा, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर येथील तालुक्यातील शाळेंचा समावेश. शासनानं लवकरात लवकर दुरुस्ती करावी, गावकऱ्यांची मागणी.
हा, मी रेवणसिद्ध रायप्पा पुजारी बोलतो, तेलगाव सरपंच. आणि हे शाळाचं भयानक नुकसान झालं आणि त्यात चार वर्ग जे आहे ते कोर्टानं बंद केली ते मागच्याच वेळेला. पण आता बाकी सगळीच वर्ग सगळे पाण्यात बुडून नुकसान झालं, सगळं भेगा पडल्या त्या कमी. आम्हाला लवकरात लवकर मदत करून शाळा बांधून द्यावं. आणि लहान मुलांचं जर ही भवितव्य अवघड आहे, जरी शाळा घसरून पडली केली, जीवित नुकसान झाले तर त्याला जबाबदार कोण आहे? हे म्हणून आम्ही का नाही लवकरात लवकर आम्हाला शाळा बांधून द्यावं. आणि शेतकऱ्याचं तर भयंकर नुकसान झालं आहे. आणि या जायचा रस्तासुद्धा बंद आहे डोणगावरनं. एक मार्ग चालू आहे पाथरीचा, ते सुद्धा मध्ये बक्कळ पूर आल्यावर ते बी बंद पडला होता. आमची इतकी कोंडी झाली की हिशेबाच्या बाहेर भयानक कोंडी झाली.
फोनवाले पंढरपूर घेऊन आले आहेत भन्नाट ऑफर. मोबाईल घ्या, सायकल फ्री. कुठलाही 30,000चा स्मार्टफोन खरेदी करा आणि मिळवा अगदी फ्री सायकल. टीव्ही घ्या, सायकल फ्री. फक्त 12,000मध्ये 32 इंचाचा स्मार्ट टीव्ही घ्या आणि त्यावरही मिळवा सायकल फ्री. सर्व ब्रँड्स उपलब्ध. सॅमसंग, विवो, ओप्पो, रिअलमी, iPhone आणि बरंच काही. सोयीस्कर फायनान्स सुविधा. मोबाईल किंवा टीव्ही, फ्रीज घ्या सहज EMIवर आणि सायकल घरी घेऊन जा फ्रीमध्ये. भन्नाट एवढी स्कीम कुठं मिळणार? फक्त आणि फक्त फोनवाले पंढरपूर. नियम व अटी लागू. पत्ता: सुरवसे कॉम्प्लेक्स, स्टेशन रोड, पंढरपूर. शाखा क्रमांक 2, नगरपालिका, पंढरपूर. संपर्क 7218505227 आणि 9665656521.